नमस्कार साहेब. हे कुठं गोवा वगैरे बीच नाहीये, समुद्र किनार नाहीये, हे आमचं शेत आहे साहेब, शेत. याला आम्ही आमच्या नशिबाला दोष देऊ, यात तुम्ही सर्व काही करू शकत नाही. सर्वप्रथम तर मी ते सांगतो, हे नशीब आहे. आम्ही शेतकरी कुटुंबात जन्माला आलो. लावल्यापासून, शेती सुरू करण्यापासून सत्तर वर्ष झाले, आम्हाला संकटेच आहे. हे अतिवृष्टीचं वर्ष आहे. सर्वत्र या दोन तीन दिवसात खूप पाऊस झाला. कभी खुशी कभी गम असतं. पाऊस झाला एक वेळ आम्हाला ओला दुष्काळ कधी पुरतो, कोरड्या दुष्काळापरता. परंतु हे शेतकरी समजून घ्या साहेब. बरेच जण दोन पाच दहा हजार रुपये ज्या मदत केल्यानंतर काहीच्या डोळ्यात पोटात दुखतं. तुम्ही दोन चार पाच हजाराची घोषणा केल्यावर तुम्हाला असं वाटतं आपण शेतकऱ्याला खूप काही दिलं. पण एक उदाहरण बघा, नांगरणीपासून नांगरणी, रोटावेटर, कपाशीची सरी ओढणं, कपाशीचं बियाणं पाहिजे तेव्हा ते भेटत नाही वेळेवर, ब्लॅकमध्ये घ्यावं लागतं. त्याला तीन फवारण्या झाल्या, दोन खताचे ढोस झाले, खुरपणी झाली, वखरणी झाली. आणि आता पदरी काय साहेब, तर बघून घ्या. यावर्षी तर माफ करा, आम्ही तुम्हाला तो खादीचा ड्रेस देऊ शकत नाही, तुम्हाला शपथ घ्यायला लागतो ना मंत्रिपदाची, कारण आता धागाच बनणार नाही तर ड्रेस तुमचा व्हायचा कुठून. असो, ह्याच्या मदती तुम्ही सुरू केल्या ना, त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. पण एवढ्या लाख संकटाला जाऊनही जो कापूस उरणार आहे, जे सोयाबीन उरणार आहे, त्याची कधी टॅली लावून, त्याची कधी चौकशी करून त्याला किती खर्च येतो आणि त्याचं उत्पन्न, त्याच्यानंतर त्याला किती पैसे राहिले पाहिजे, कधी त्या शेतकऱ्याच्या जीवनाची बी कधी तुम्ही चौकशी करून बघा ना हो साहेब. काय उरतं त्या शेतकऱ्याच्या पदरी? त्याने कुठून मुलीचं लग्न करायचं, कुठून मुलाचे शिक्षण करायचं, कुटुंब कसं चालवायचं? जर आज या शेतकऱ्याचा लाख रुपये मातीत घालून एक रुपया निघणार नाहीये, मग तो झाडाला नाही लटकणार तर काय करणार हो साहेब? मी सगळ्यांना विनंती करतो, आत्महत्या पर्याय नाहीये. लढायचं, रडायचं नाही, परत या काळ्या मातीत स्वप्न पेरू. फक्त जे स्वप्न पेरतो ना साहेब आम्ही, त्याला योग्य भाव द्या, हमी भाव द्या, त्याला प्रोडक्शन कॉस्ट जे खर्च किती येतो तो एकदा अभ्यास करा. हे जे तुम्ही बांधावर अधिकारी पाठवता ना, इन बिन तीन करून पाठवतात, त्यांना लाख रुपये पगार आहे, बरेचसे कृषी खाता असा आहे, तर त्यांना फक्त कागदावरची शेती चांगली वाटते हो, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याचं काय जीवन असतं याच्याशी काय देणं घेणं नसतं.
या जगात जर संकट कुणाला असतील तर ते शेतकऱ्यांच्या वाट्याला आले. काही ठिकाणी बांध फुटले आहेत, काही ठिकाणी शेतामध्ये गुडघ्यापर्यंतचं पाणी साचलंय. Marathwada दुष्काळ आणि Marathwada हे समीकरण जणू आता एकच झालेलं आहे. परंतु दोन हजार चोवीस या दोन हजार चोवीसला मराठवाड्यामध्ये आभाळ फाटलं. हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, बीड, धाराशिव, लातूर या भागांमध्ये प्रचंड महापूर बघायला मिळाला. हजारो लाखो हेक्टर जमीन, शेती ही पाण्याखाली गेली. शेतकरी शेतकरी पुन्हा एकदा रडकुंडीला आला, रडायला आला. शेतकऱ्याच्या आयुष्यात या सगळ्या दुःख वेदना आणि या सगळ्या दुःख वेदना सहन करून तो बिचारा ह्या काळ्या आईच्या कुशीत स्वप्न पेरतो आणि त्या स्वप्नांचा अशा पद्धतीनं नायनाट होतो, ती स्वप्न उद्ध्वस्त होतात. तेव्हा तेव्हा शेतकरी हा राजा आहे आणि या राजाच्या आयुष्यात नेहमीच ठोकराच मिळालेल्या आहेत हे बघायला डोळे पाणावतात. मराठवाड्यातल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं आयुष्य हे कोलमडून टाकलंय. हजारो लाखो एकर हेक्टर शेती ही उद्ध्वस्त झालेली आहे. ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी असं डौलदार पीक बहरत होतं, डौलत होतं, ते सगळं वाहून गेलंय. सोयाबीन, तूर, कापूस ही मराठवाड्यातली प्रमुख पिकं. सोयाबीन निघालं की दिवाळीत शेतकरी राजा आनंदी होतो आणि ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकवलेलं असतं त्याच्याच घरात मात्र या दिवाळीला दिवा लागणार नाहीये. ज्या सोयाबीनमधनं हे तेल येणार आहे ते तेल आता या पाण्यासकट वाहून गेलंय. आणि जे खादीचा ड्रेस चढवून शेतीच्या बांधावर पाहणी करायला येणार आहेत किंवा शपथविधी घ्यायला जाणार आहेत त्यांना आता हा शेतकरी राजा कपडा पुरवू शकणार नाहीये. का तर आता मराठवाड्यातली कापसाची शेती ही पाण्याखाली गेली आहे, वाहून गेली आहे, नष्ट झाली आहे, उद्ध्वस्त झाली आहे. या शेतीतून सोनं पिकणार होतं, पांढरं सोनं पिकणार होतं, पण या वाहत्या पाण्याबरोबर त्याचे अश्रू देखील त्याच गतीने वाहत आहेत.
सरकार मदत जाहीर करेल, मदत मिळेलही, पण ती ती दोन हजार, पाच हजार, सात हजार, दहा हजार, फार झालं तर पंधरा वीस हजार. आणि एवढं करूनही शेतकऱ्याने कष्टाने पिकवलेल्या, घामाने पिकवलेल्या या काळ्या आईच्या कुशीतल्या या सोन्याला आता पाण्यासोबत वाहून जावं लागतंय. निसर्गाची अवकृपा आहे. Marathwada हा दुष्काळी भाग आहे. पाऊस पडला, लहान लेकरांना आनंद व्हावा तसा आनंद आम्हा शेतकऱ्यांना होतो. पण जेव्हा लेकरासारखं संगोपन केलेलं पीक हे पाण्यासोबत वाहून जातं त्यावेळेस मात्र आम्हाला रडायलाही मजूर भेटत नाहीत. तीच अवस्था तर बघायला मिळतीये. मायबाप सरकार, आम्हा शेतकऱ्यांच्या वतीने एकच विनवणी आहे, विनंती आहे, तुम्ही मदत देताय, तुमचे खूप खूप धन्यवाद. पण किमान किमान या वर्षी तरी जो काही उरलेला कापूस आहे, जो काही उरलेलं सोयाबीन आहे, त्याला योग्य तो भाव द्या. म्हणजे ह्या दादांचं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचलं असं आम्ही समजू. शेतकऱ्याच्या वाट्याला जे दुःख आलेलं आहे, जे वेदना आलेल्या आहेत, कमीत कमी त्याच्या मालाला योग्य भाव देऊन न्याय देता येईल का तेवढं तरी बघा. बाकी संघर्ष हा आमच्या आयुष्यात आहे आणि आम्ही तो करणार. धन्यवाद.